एक मोठी बातमी आपल्या समोर येते. केळ्याला मत दिलं पण गेलं कलिंगडाला. राज ठाकरेंच्या मेळाव्यात EVM घोटाळ्याचा लाईव्ह डेमो. EVM घोटाळ्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही लक्ष नाही दिलं तर हातात केळं येणार आहे. गेली अनेक वर्ष मी हे सांगतोय. केळ्याला मत दिलं पण गेलं कलिंगडाला असं म्हणत rajthackeray यांनी मेळाव्यात EVM घोटाळ्याचा लाईव्ह डेमो दाखवला. लोक आपल्याला सांगतात राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण त्याचं मतात रूपांतर होत नाही, पण या सर्व भानगडीमुळे आपला पराभव होतो असं rajthackeray यांनी म्हटलंय. ज्यासाठी देशभर प्रत्येक मतदाराच्या मनात, राजकीय पक्षाच्या मनात एक प्रश्न निर्माण झालाय. निवडणूक मशीनकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही असं rajthackeray यांनी म्हटलंय. आणि याच पद्धतीने सत्तेत यायचं आणि हवे तसे वागायचे. 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, मतदार याद्या स्वच्छ करा, 1 वर्ष आणखी निवडणुका घेऊ नका असे मत rajthackeray यांनी व्यक्त केलंय. मतदार याद्या स्वच्छ झाल्या की मग घ्या, त्यावेळी पराभव आम्ही स्वीकारतो असं rajthackeray यांनी म्हटलंय. मॅच फिक्स आहे. मुख्य निवडणूक आयोग सांगतात की CCTV ही प्रायव्हसी आहे, जे पटत नाही पचत नाही अशी उत्तरं देतात, पण मग निवडणुका घेतात, सत्तेवर आल्यावर हवे तसे वागतात. या सर्व शहरांवर यांचा डोळा आहे. स्वाभिमान गहाण टाकायचा याला काही मर्यादा आहे असंही rajthackeray यांनी म्हटलेलं आहे.
पाहिलं? काय म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना तर हातात केळच येणार. एक सांगितलं तुम्हाला, हे आपण गेले अनेक वर्ष आपण ही ओरडून ओरडून सांगतोय. मी मागे पण आता आपलं ज्याला शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हटलं, लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही. कारण हे जे गेल्या 10-12 वर्षात जे सुरू झालंय, लोक आपल्याला मतदान करतायत, पण या सगळ्या भानगडीमधनं आपल्याला दरवेळेला पराभव पत्करावा लागतो. अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय. कारण काय द्यायची? अख्खा देश बोंबलतोय. आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची.
बरं, आपण काय सांगतो आहोत त्यांना? आपण त्यांना सांगतो आहोत मतदार याद्या स्वच्छ करा. 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. मतदार याद्या स्वच्छ करा, अजून 1 वर्ष लागलं तरी चालेल, 1 वर्षाने निवडणुका घ्या, काय फरक पडतो? आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला ज्याचा विजय होईल, ज्याचा पराभव होईल, आम्हाला मान्य आहे. उद्या आज जर जे सत्तेवरती आहे त्यांचा जर समजा विजय झाला, मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर, आम्हाला मान्य आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपवून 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 त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या. मॅच तर फिक्स आहे. म्हणजे ज्या वेळेला मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला अझरुद्दीनपासून सगळ्या लोकांना त्याला काढून टाकलं होतं, जडेजापासून काढलं होतं ना. इथे कोणालाच काढत नाहीत. मुख्य निवडणूक आयुक्त काय सांगतात म्हणे, CCTV कॅमेरामधलं जे काही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे. प्रायव्हेट काय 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 त्यांनी शब्द वापरला? हा, त्याची प्रायव्हसी. प्रायव्हसी कसली आली? एखादा माणूस मतदान कुठे करतोय, मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते. मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची? आम्हाला माहिती आहे की मतदार कोण आहे ते. जे पटत नाहीत, जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्या त्या सगळ्या भानगडीमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडंवाकडं कसंही वागायचं. जे मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं तसं या सगळ्या राज्यांवरती, ह्या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे. बाकीचे सगळे तर गेलेच आहेत घरंगळत.